माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijit patil हे गाव भेटीसाठी गेले असता चक्क ग्रामस्थांनी abhijit patil यांची घोड्यावरून मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात स्वागत केले. घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर abhijit patil यांनी लोकांचं प्रेम काय असतं याचा प्रत्यय मी माढा मतदारसंघातील जनतेकडून घेतो आहे. व्यक्तिगत माणसांच्या आयुष्यात घोड्यावरून बसण्याचा क्षण हा एकदाच असतो, परंतु घोड्यावर बसून हलगीच्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी अविस्मरणीय मिरवणूक काढली असे उद्गार भारावून गेलेल्या abhijit patil यांनी काढले. यावेळी बोलताना abhijit patil म्हणाले की माढा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, यावर एकच तोडगा म्हणजे बदल करणं आणि त्याच बदलावर आपल्याला काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनसामान्यात मिसळली की आपोआप जोड लागते. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.